अहिल्यानगरमध्ये रेडिओ श्रोता संमेलन उत्साहात संपन्न. नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. राज्यस्तरीय रेडिओ श्रोता संमेलन समितीनं आयोजित केलेलं आकाशवाणी रेडिओ श्रोता संमेलन एकोणीस आणि वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भोसले लॉन्स, अहिल्यानगर इथं मोठ्या उत्साहात संपन्न झालं. या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्या हस्ते झालं, तर आमदार संग्राम भैया जगताप आणि गायक सुरभी कुलकर्णी आणि गौरी पगारे यांची प्रमुख उपस्थिती होती. संमेलनाची सुरुवात एकोणीस तारखेला पंडित यादवराज फड यांच्या भक्तिगीत गायनानं झाली. त्यानंतर ऑर्केस्ट्रा संगीत सितारेनं विविध गीतं सादर करून श्रोत्यांचं मनोरंजन केलं. दुसऱ्या दिवशी रेडिओ दिंडी हे विशेष आकर्षण ठरलं. रेडिओची रथातून मिरवणूक काढण्यात आली, ज्यात श्रोत्यांनी वाजत गाजत रेडिओची मिरवणूक काढली. या दिंडीमुळे सर्वांचा उत्साह द्विगुणित झाला. कार्यक्रमात उपस्थित श्रोत्यांना लकी ड्रॉद्वारे बक्षिसं देण्यात आली आणि सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. आमदार संग्राम भैया जगताप यांनी आधुनिक युगातही रेडिओचं महत्त्व कायम असल्याचं यावेळी बोलताना नमूद केलं. संमेलनादरम्यान साईबाबांचा पेहराव केलेले ज्येष्ठ श्रोते धोंडीराम सिंह राजपूत हे सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. या कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून आकाशवाणीचे विविध उद्घोषक उपस्थित राहिले होते. साताऱ्यातून मानसी मोघे आणि वसुंधरा खांडके यांनाही निमंत्रित करण्यात आलं होतं. संमेलनाचं सूत्रसंचालन रतनकुमार थोरात आणि विकास पल्हाडे यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आदिनाथ अन्नदाते, अशोक पाटील आणि त्यांच्या टीमनं विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सांगता सामूहिक राष्ट्रगीतानं झाली. पाहत रहा लोकवृत्त.
मंडळी, आम्ही आहोत अहिल्यानगरमध्ये आणि हा सगळा सोहळा सुरू आहे. अ, रेडिओला रथामध्ये बसवलंय आणि अ, अ, त्याची मिरवणूक काढतायत. इतके क्रेझी लोक आहेत रेडिओसाठी. खूप छान सोहळा सुरू आहे, तुम्ही अनुभवताच आहे. कालपासून खूप छान कार्यक्रम झाले इकडे. किती कौतुक चाललंय रेडिओचं बघा. नमस्कार श्रोते हो, मी तुमची रेडिओ मैत्रीण वसुंधरा खांडके, सातारा आकाशवाणी. मी घेऊन येत असते तुमचा आवडता हॅलो आपकी पसंत कार्यक्रम. अनिल साहेबजी, आप आए बहार आए.
बस आप लोगों की दुआ, आप जैसों की शुभ आशीष मेरे साथ हैं तो मुझे क्या कम है. मिलिंद मनोहर श्रीखंडे, अरे वा, श्रीखंड सारखे गोड माणसं.